गंभीर आजार होऊ नयेत यासाठी टिप्स बघूयात. यामधील नंबर एक आहे, रोज दहा ते पंधरा ताजी कोरडी मेथीची पाने किंवा औषधी पाने खाल्ल्याने ब्लड शुगर संतुलित राहते. नंबर दोन, दिवसातून कमीत कमी आठ ते दहा ग्लास पाणी प्या. यामुळे फॅटी लिव्हर, त्वचा आणि अपचनाचे त्रास कमी होतात. नंबर तीन, रोज सकाळी खुल्या हवेमध्ये पंधरा ते वीस मिनिटे चालल्यामुळे हृदय व रक्ताभिसरण सुधारते आणि लठ्ठपणा कमी होतो. नंबर चार, ताज्या फळांमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे फॅटी लिव्हर आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर पाच, रात्री झोपण्यापूर्वी मोबाईल, टी व्ही टाळल्यास मेंदूला विश्रांती मिळते आणि त्यामुळे आपली स्मरणशक्ती सुधारते. नंबर सहा, रोज दही किंवा प्रोबायोटिक्स सेवन केल्यामुळे पचनसंस्था आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत राहते. नंबर सात, मीठ आणि साखरेचे प्रमाण कमी केल्यामुळे उच्च रक्तदाब व शुगर दोन्ही नियंत्रित राहतात. नंबर आठ, मासे किंवा ओमेगा तीन युक्त पदार्थ खाल्ल्याने हृदय व मेंदू निरोगी राहतात. नंबर नऊ, हळद व काळी मिरी वापरल्यास सूज कमी होते व सांधेदुखी व हार्ट प्रॉब्लेम्स कमी होतात. नंबर दहा, वजन कमी केल्यामुळे आणि नियमित व्यायाम केल्यामुळे शुगर व हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर अकरा, आवश्यक तेवढी झोप घेतल्यामुळे हार्मोन्स संतुलित राहतात आणि पी सी ओ एस व अनियमित पाळी कमी होते. नंबर बारा, लवकर उठून सकाळी पाणी प्यायल्यामुळे पचन सुधारते व त्वचा तजेलदार राहते. नंबर तेरा, दुधामध्ये हलकीशी हळद मिसळून प्यायल्यामुळे हाडे मजबूत राहतात. नंबर चौदा, तणाव कमी करण्यासाठी ध्यान, प्राणायाम व योग करणे आवश्यक आहे. नंबर पंधरा, आहारामध्ये कडधान्यांचा समावेश केल्यामुळे रक्तातील साखर नियंत्रित राहते व हृदयसुद्धा निरोगी राहते. नंबर सोळा, वेगवेगळ्या रंगामधील फळे आणि भाज्या खाल्ल्यामुळे मेंदू व शरीराला आवश्यक असणारे घटक मिळतात. नंबर सतरा, भरपूर झोप घेतल्यास मेंदूची कार्यक्षमता सुधारते व थकवा कमी होतो. नंबर अठरा, दिवसातून थोड्या प्रमाणात सूर्यप्रकाश घेणे हाडातील व्हिटॅमिन डीसाठी लाभदायक आहे. नंबर एकोणवीस, मद्यपान आणि धूम्रपान टाळल्यास फॅटी लिव्हर, हृदयविकार व कर्करोगाचा धोका कमी होतो. नंबर वीस, अति तळलेले पदार्थ व जंक फूड टाळल्यास लठ्ठपणा आणि शुगर दोन्ही नियंत्रित राहतात. नंबर एकवीस, प्रथिने व फायबरयुक्त आहार घेतल्यामुळे मधुमेह नियंत्रणात ठेवता येतो. नंबर बावीस, हृदयासाठी कोमट पाणी, ओट्स, बदाम व भाजीपाला उपयुक्त आहे. नंबर तेवीस, अधूनमधून हलके स्ट्रेचिंग व चालणे सांधेदुखी व स्नायूंचा त्रास कमी करते. नंबर चोवीस, गरम पाण्याने गुळण्या केल्यास गळ्याचे संसर्ग आणि दातांची समस्या कमी होते. नंबर पंचवीस, आहारामध्ये अंजीर, बदाम, काजू यांसारखी नट्स घेतल्यामुळे मेंदूवर हृदय चांगलं राहते. नंबर सव्वीस, थोडासा कच्चा लसूण रोज सेवन केल्यामुळे रक्तदाब आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर सत्तावीस, ताज्या हिरव्या पालेभाज्या हाडे मजबूत ठेवतात आणि लठ्ठपणा कमी करतात. नंबर अठ्ठावीस, जेवणामध्ये मिठाचे प्रमाण कमी केल्यामुळे उच्च रक्तदाब आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर एकोणतीस, आहारामध्ये संपूर्ण धान्य जसं की ज्वारी, बाजरी, ओट्स यांचा समावेश केल्यामुळे शुगर नियंत्रित राहते. नंबर तीस, वजन नियंत्रित ठेवण्यासाठी दिवसातून तीस मिनिटे चालणे, पोहणे किंवा योगासन करणे आवश्यक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून thank you. आणि हो, अशाच नवनवीन टिप्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.